नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रत्येक भारतीय नागरिकांनी आपल्या मूलभूत हक्कासोबत कर्तव्याची जाणीव ठेवण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं. नागरिकांनी आपली कर्तव्य विसरता कामा नये, त्याची सदैव आठवण ठेवून पालन करावं, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आम्ही प्रथम भारतीय आहोत हे प्रत्येकानं लक्षात ठेवून आपलं वर्तन ठेवावं, असं आवाहन त्यांनी केलं. 25 जून 2075 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला आज 50 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं परभणी येथील नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये आयोजित चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी श्रीमती संगीता चव्हाण, तहसीलदार श्रीमती ज्योती पवार, डॉक्टर संदीप राजपुरे, माहिती अधिकारी प्रभाकर बारहाते उपस्थित होते. यावेळी आणीबाणीधारक कारेगाव येथील भाऊराव मुंजाजी वावरे यांना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास माहिती कार्यालयातील शिवाजी गमे, गजानन शिंदे, श्रीमती सरस्वती साखरे, ज्ञानोबा पांचाळ, दीपक पवार तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. हिंगोली येथील शिवाजीराव देशमुख सभागृहात 2 दिवसीय चित्रमय प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी तहसीलदार श्रीकांत भुजबळ, हयात आणीबाणीधारक लक्ष्मीकांत शिरडकर, सहाय्यक माहिती अधिकारी चंद्रकांत कारभारी यांच्यासह हयात आणीबाणीधारक आणि त्यांचे वारस उपस्थित होते. यावेळी जिल्हा माहिती कार्यालय हिंगोली येथील कर्मचारी कैलास लांडगे, श्रीकांत देशमुख यांची देखील उपस्थिती होती. आणीबाणी ही केवळ लोकशाहीची हत्याच नव्हती, तर संविधानाच्या मूळ संकल्पनेवर घातलेला घाला होता. हुकुमशाहीचा वरवंटा किती भयानक असतो याची जाणीव भावी पिढ्यांना व्हावी यासाठी हा काळा दिवस लक्षात ठेवायला हवा, अशी अपेक्षा परभणी येथे आयोजित संविधान हत्या दिवसानिमित्त कार्यक्रमात रामराव केंद्रे यांनी व्यक्त केली. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर शाखेच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, अभियान संयोजक मधुकर गव्हाणे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट ND Deshmukh, मुख्याध्यापक अनंत पांडे, प्रसिद्धी प्रमुख प्रवीण गायकवाड यांची उपस्थिती होती.
परभणी शहरातील वार्ड क्रमांक 3 मधील सम्राटनगर या ठिकाणी मागील एक वर्षापासून रस्त्याच्या मध्यभागी पूल नसल्यामुळे नागरिकांना या ठिकाणी ये जा करण्यासाठी अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात महानगरपालिकेला तक्रार करून देखील कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. शेवटी जनसेवक धम्मदीप रोडे यांनी महानगरपालिका सहाय्यक आयुक्त यांना या ठिकाणी आणून रस्त्याच्या दुरवस्थेविषयी त्यांना माहिती दिली. त्यावर सहाय्यक आयुक्त हाशमी यांनी लवकरात लवकर कारवाई करून समस्या सोडवली जाईल असं आश्वासन दिलं. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून आगामी वृक्षारोपण सप्ताहाच्या अनुषंगाने पोलीस मुख्यालय या ठिकाणी देशी आणि मोठ्या प्रमाणात प्राणवायू देणाऱ्या वृक्षांचं संगोपन व्हावं या दृष्टिकोनातून परभणी पोलीस दलात नव्याने सामील झालेल्या 100 पोलीस अंमलदारांच्या हस्ते प्रत्येकी 10 वृक्ष लावण्यात आले. सदर वृक्ष त्यांना दत्तक देण्यात आले आहेत. त्यांच्यावर त्या वृक्षाच्या संगोपनाची जबाबदारी देण्यात आली आहे. या कार्यक्रमास राखीव पोलीस निरीक्षक रवी बांते, पोलीस अंमलदार महेश पांगरकर, श्यामलपुरी, सुनंदा साबणे, इरफान शेख, जावेद खान, मकसूद खान तसेच सर्व नवप्रविष्ट पोलीस अंमलदार उपस्थित होते. पोखर्णी येथील नरसिंह विद्यालयातील गुणवंतांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांना ग्रंथभेट देण्यात आली. पोखर्णी नरसिंह येथील 10वी आणि 12वी त्याचप्रमाणे सांस्कृतिक स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा नरसिंह माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य PB Shelke तर प्रमुख अतिथी म्हणून NN Pawar, SB Bujurge यांच्यासह सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. यावेळी 10वी वर्गातील कीर्ती बालासाहेब वाघ, सायली बळीराम वाघ, अर्जुन नरहरी वाघ, मुक्ता नरहरी आवाड, अंजली लक्ष्मण पाटील यांचा तर 12वीतील प्रणिता गव्हाणे, वसुंधरा राऊत, कीर्ती धायतिळक आणि सुजाता धोत्रे या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कोल्हापूर येथील कनेरी मठात झालेल्या बालसंस्कार शिबिरात उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांसोबत त्यांच्या पालकांचाही शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.